स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या बनवूया. त्याच्यासाठी मी हा असा हा बघा लाल भोपळा घेतला आणि तो किसून घेतलाय. आता हा मोठ्या वाटीभर किसून घेतलाय, हा किस आहे. त्याच वाटीने 1.5 वाटी साधारण गव्हाचं पीठ घेतलंय आणि बाकीचं हे साहित्य घेतलंय. आता हे हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं हे क्रश करून घेणार आहे मी. आता हा भोपळ्याचा किस घेते, बारीक किसलेला आहे आणि कच्चाच आहे भोपळा. हे आलं, लसूण आणि मिरची क्रश केली आहे ती घालते, ओवा घालते, थोडीशी कसुरी मेथी घालते, धना जिरा पावडर घालते, थोडेसे तीळ घालते सफेद, हळद पावडर घालते आणि हिरवी मिरची घातली आहे क्रश करून, तर थोडंसं लाल तिखट घालते. पीठ घालते गव्हाचं, अंदाजाने घालायचं. चवीनुसार मीठ घालते आणि पाव वाटी बारीक रवा घेतलाय तो घालते. भरपूर सारी कोथिंबीर घालते आणि हे मिक्स करून घेते. जसं मळत जाणार ना मिक्स करत, तसं भोपळ्याला पाणी सुटत जाणार. हे बघा असं मी मळून घेतलंय. आता 1 चमचा तूप घालते, मग खमंगपणा येईल पुरीला. तेल घालायचं असेल तर तेल पण घालू शकता. हे आता मी मळून घेतलंय. 5 मिनिटं असंच ठेवणार आहे, कारण आपण रवा घातलाय ना तो थोडा फुलून येईल. मग हे असे मी गोळे करून घेतले आहेत. थोडं सुकं पीठ घेतलं आहे, पीठ लावून लाटून घ्यायचं असं.
हे बघा, असं लाटून घ्यायचं, जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही. अशा मी पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. एका बाजूला तेल गरम करत ठेवलं आहे. हे तेल गरम करून घेतलं आहे. आता पुऱ्या तळूया. अशी चांगली फुलायला पाहिजे. ही बघा कशी फुलली आहे ती. असं तेल उडवायचं आणि थोडंसं असं दाबायचं म्हणजे फुलते. हे बघा, अशी व्यवस्थित फुलते बघा. तेल गरम करून गॅस थोडा मध्यमवर करून घ्यायचा. या पुऱ्या कशा 3-4 दिवस टिकतात. जास्त जाड लाटायच्या नाही, अशा मध्यम लाटल्या ना की चांगल्या फुगतात बघा. अशा मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. ह्या लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.